रिमझिम व मुसळधार पावसामुळे सांगवी तलाव येथे घराचे पडझड होऊन आर्थिक नुकसान. जालना तालुक्यातील सांगवी तलाव येथील शेतकरी गणेशबाबू राठोड यांचे दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान मागील तीन ते चार दिवसांपासून सतत पडणाऱ्या रिमझिम व मुसळधार पावसामुळे घराची पडझड झाली आहे. यामुळे त्यांचे संसारोपयोगी ज्वारी, गहू, डाळ, कपडे इत्यादी सामान पावसामुळे भिजून नुकसान झाले आहे. त्यांचे या पडझडीमुळे मध्यरात्री मोरया गणेश राठोड यांच्या अंगावर पत्रे व दगड पडल्यामुळे हातापायाला गंभीर दुखापत झाली आहे. यामुळे त्यांचे संसार उघड्यावर पडले आहे. तसेच गणेशबाबू राठोड यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई देण्याची मागणी गणेशबाबू राठोड यांनी ग्रामपंचायत सांगवी तलाव येथील सरपंच कळकुंबे व ग्रामसेवक मेहत्रे यांच्याकडे केली आहे. तसेच ग्रामसेवक मेहत्रे व तुकाराम राठोड यांनी पडझड झालेल्या घराचे स्थळ पाहणी व पंचनामा केला आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने दखल घेऊन आर्थिक मदत करावी अशी मागणी गणेश बाबू राठोड यांनी केली आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.